हे बघा, लोक निंदा करायला थोडीही मागे पुढे पाहत नाही, तोंडाला येईल ते बोलतात. लक्ष द्या, आपण एखाद्याची निंदा करत आहोत ना, ज्याची आपण निंदा करत आहोत त्याचे दुर्गुण आपण घेत आहोत. असेच हनुमंताच्या पारावरती बसलेले काही लोक होते. ते एक गोष्ट सांगत होते. एका गावात एक राजा होता. त्या राजाने सुंदर अशा प्रकारे सगळ्यांना भोजन करायला बोलवलं. सगळं गाव जेवायला आलं, पण गंमत असं झालं बघा, सगळं गाव जेवत आहे पण वरती गरुड आपल्या तोंडात साप, मेलेला साप घेऊन चालला. गरुडाच्या तोंडात मेलेला साप आहे आणि तो घेऊन चाललेला आहे. खाली अन्नदान राजा करतोय. खीरीमध्ये, त्या खीरमध्ये तोंडातल्या सापा सापाच्या तोंडातलं विष त्या खिरीत पडलं आणि खाणाऱ्या सगळ्या लोकांना विषबाधा झाली. विषबाधा झाली, अनेको लोकांचे मृत्यू झाले. पण आता या मृत्यूचं पातक द्यायचं कोणाच्या डोक्यावर? आता हा केस पेंडिंग राहिली. बऱ्याच केस असतात पेंडिंगच राहतात. कारण त्या गरुडाच्या डोक्यावरती हे पातक टाकायचं का? तर गरुडाचं भक्ष्यच आहे सर्प. त्या सर्पाच्या डोक्यावर हे पाप टाकायचं, तो सर्प स्वतःच पहिलेच मेलेला आहे, त्याला माहिती पण नाही तोंडातून विष गळत आहे, की त्या राजाच्या डोक्यावरती हे पाप टाकावं, कसं काय टाकणार? राजाने तर लोकांना अन्नदान करायला बोलवलं होतं, त्याच्या मनामध्ये कोणाला विष द्यावं असं नव्हतं. मग हे पेंडिंग राहावं की राहिलं की कोणाच्या डोक्यावरती हे पाप टाकावं? कारण प्रत्येक कर्म घडतात, ते कर्माला कोणाला ना कोणाला द्यावेच लागतात. त्या राजाला देता येईल का? नाही, त्यांनी अन्नदान केलंय. त्या सर्पाला देता येईल का? नाही, तो पहिलेच मेलाय. त्या गरुडाला देता येईल का? नाही, त्याचं भक्ष्यच सर्प आहे, त्याच्या मुखात विष आहे, माहिती नाही त्याला. मग कोणाच्या डोक्यात? बरेच दिवस राहिली चित्रगुप्तांजवळ, यमराजाजवळ ही फाईल. एक दिवस <clears throat> काही वाटसरू त्या राज्यातल्या एका स्त्रीला म्हणतात, का हो ताई, तुमचा राजा आम्हाला आश्रय जेवायला देईल का? त्यावेळेला ती ताई म्हणते, हो हो देईल ना, तसा राजा चांगला आहे आमचा राजा, तुला आश्रय पण देईल आणि खायला पण देईल, पण सावध राहा बरा, राजा खायला द्यायलाही कमी करत नाही आणि त्याच्यात विष टाकायलाही कमी करत नाही. आमचा राजा आहेच असा. चुगल्या माझ्या मागे म्हणा, सगळ्या महिलांनी म्हणा, पुरुषांनी राहू द्या हवं असेल तर, महिलांनी म्हणा, तशी तुमची स्ट्रेंथ जास्त आहे म्हणून तुम्हीच म्हणा, माझ्या मागे म्हणा. आपण म्हणा, मोठेनी म्हणा, आपण मोठेनी म्हणा, मला ऐकू द्या. आपण जेवढ्या वेळ एकमेकांच्या चुगल्या करण्यात वाया घालवतो तेवढ्या वेळात आपण भजन केलं, पूजन केलं, कीर्तन केलं, नामस्मरण केलं तर भारतात क्रांतीची लाट आल्याशिवाय राहणार नाही.
नुसत्या उचापत्या, इकडचं तिकडे, तिकडचं इकडे, इकडचं तिकडे, गॉसिप्स. मी खरं सांगते महिलांना, जेवढ्या वेळा आपण चुगल्या करतो आणि वाया घालवतो ना, हे बघा दोन दोन तास चुगल्या करतात, असं झालं तसं झालं, आणि शेवटी काय म्हणतात, आपल्याला काय करावं लागते, जाऊ दे ना. दोन तास दोन तास चुगल्या केल्या आणि शेवटी काय म्हटलं, जाऊ दे आपल्याला काय, जाऊ दे आपल्याला काय. जर तुला काही करायचंच नाहीये तर मग केलं कशाला? दोन तास एनर्जी वाया घातली कशाला? आपल्या चेतनेला बहिर्मुख केलं कशाला? आपली चेतना बहिर्मुख करून वाया घातली कशाला? चुगल्या करायच्या, चुगल्या करायच्या नक्की ना? हो ना? आणि पहा, त्या ताईने त्या राजासाठी बोललेल्या त्या गोष्टीमुळे यमराजाला लक्षात आलं की आतापर्यंत एवढ्या लोकांच्या मृत्यूचं पाप जे आपण कोणाच्याही डोक्यावर टाकलं नव्हतं ते हिच्या डोक्यावर टाकलं. म्हणजे एखादा जर का चांगलं जगत असेल आणि त्याची निंदा तुम्ही करत असाल, तुम्हाला माहिती नसेल तो कसा जगत आहे तरी तुम्ही त्याच्याविषयी बोलत असाल, तर त्यांनी केलेल्या पाप कर्माला तुमच्या डोक्यावरती यायला वेळ लागत.